आणि त्यांना इन्शुरन्स काय सुविधा आहे?
आताच्या आर्थिक वर्षामध्ये रोड मिनिस्ट्रीने अपघात जर झाला तर त्या जखमींना 30,000पर्यंत नॅशनल हायवे खर्च करताय.
आणि
त्यासाठी तुम्हाला ते पण 1033 ला फोन करून कळवायचा की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सुविधा मिळेल.
आणि नेक्स्ट इयरचं काय प्लॅन आहे तो?
नेक्स्ट इयर मध्ये मध्यंतरी गडकरी साहेबांनी सांगितलं होतं की हीच अमाऊंट 5 लाखापर्यंत वाढवण्यात येईल म्हणून.
म्हणजे रोडवर ऍक्सिडेंट झाला 1100 किलोमीटर मध्ये कुठेही?
कुठेही झाला तरी 1033.
म्हणजे मुंबई ते बेंगलोर पर्यंत?
येस, मुंबई ते बेंगलोर म्हणण्यापेक्षा ऑल ओव्हर भारत नॅशनल हायवेच्या रोडवरती ही सुविधा आहे, पण 1033 हा नंबर तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे.
सर्व लोकांना मी एवढंच सांगतो की 1033 नंबर लक्षात ठेवा. हायवेवरती गाडी पंक्चर झाली तर भिण्याची गरज नाही, फ्युल संपलं तरी भिण्याची गरज नाही. आपणाला सर्व सुविधा इथे प्राप्त आहेत. रोड मिनिस्ट्री जी आहे ती तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचे हायवेनं जात असताना ऍक्सिडेंट झाला वगैरे तर 1033ला कॉल करा, तुम्हाला सर्व प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील. कारण ह्या लोकांचं कार्य टोल टॅक्स घेतल्यामुळं हे लोकांना सुविधा पुरवण्याचं आहे. तर ही माहिती यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी यांचा आभार मानतो. नमस्कार सर, thank you.